नमस्कार सगळ्यांना. सकाळी सकाळी काय आता उन्हाळ्याचे दिवस लागले तर यांना पण घरात थोडीशी शांतीची हवा हवी असते, म्हणून या बघा माझ्या घरामध्ये डायरेक्ट आल्या आणि पंख्यावर जाऊन बसल्या. कारण काय म्हणत होत्या की माहीत नाही, पंखा लाव म्हणत होत्या काय. इथून खिडकीतून येत होत्या, थोड्याशा खेळत होत्या आणि डायरेक्ट घरात आलेल्या चिमण्या. मग त्यांना म्हटलं थांबून जा आता. मग त्यांना थोडा वेळ फॅन बंद करावा लागला यांच्यासाठी आणि फॅन बंद चालू होतं पहिलं, मग याच्यासाठी बंद करावा लागला. मग त्यांना थोडा वेळ खेळू द्यावं लागलं. त्या टाईमपास करत होत्या इकडून तिकडे दोघीजणी, कारण की यांना बांधायचं आहे घरटं. घरटं बांधत होते आमच्याच बोरीला, बोरीच्या झाडाला. तर मग त्या इकडून तिकडं काहीतरी शोधत होत्या, कापूस वगैरे. मग घरात आल्या, अचानक घरात आल्या ते ह्या बघा कशा खेळून राहिल्या. आता यांच्यासाठी पाण्याची सोय, जेवणाची सोय आपल्यालाच करायची आहे, कारण की यांना आता उन्हाळ्याचं पाणी हवं असतं आणि सगळ्यांनाच पाण्याची गरज असते, म्हणून की काय घरात आल्या होत्या. आणि हा आमचा हिरो, जुनी रील आहे, कसा डान्स करतो बघा. रील्स बनवत होते तेव्हाचा व्हिडिओ आहे. कसा मी व्हिडिओ बनवत होते म्हणजे मी व्हिडिओमध्ये येते, मी व्हिडिओमध्ये येते तेव्हाचा त्याचा व्हिडिओ रील्स बनवली होती. आणि हो, आईच्या गावावरून मागचा व्हिडिओ आहे, पपई आणली होती तेव्हा मी प्रेग्नेंट नव्हती, तेव्हा पपईचा व्हिडिओ मला टाकायचा राहिला होता. मग काय, सगळ्याजणांना सगळ्यांना काही नाही काही आवडत असतं. मलाही गोड आणि पपईचा हलवा खायचा होता. मग काय, मी कापली पपई, छान शिलून घेतली, त्याच्यानंतर त्यातल्या बिया काढल्या. पपई छान मोठी होती आणि खूप सारी होती. काहीतरी नवीन खायचं असलं तर असंच करावं लागतं, कारण की आपण जेव्हा आपण घरी असतो तेव्हा काही नाही काही सुचत असतं. तर मग काय, मग मलाही सुचत असतं. मग मी म्हटलं चला पपई आहे वाया जाऊ द्यायची नाही. मग किसून घेतली, छोटीशी किसणी आमची. आता काही दिवसांनी मी मोठी किसणी आणणार आहे. छोट्या किसणीवर छान असं किसून घेतलं. किसून घेतल्याच्यानंतर तूप वगैरे टाकलं होतं. तूप टाकलं आणि हे किसलेला किस तेव्हा हाताने मोबाईल पकडावा लागत होता आणि टाकावा लागत होता. मग काय, किसला छान शिजू दिलं, त्याच्यामध्ये साखर वगैरे सगळंच टाकलं, तुपात छान भाजून घेतलं. मग त्याच्यानंतर त्याला थोडा वेळ झाकून ठेवलं, त्याचा कलर बदलू दिला. कलर छान येलो येलो आला होता. असाही हलवा तुम्ही बघितला आहे का, येलो कलरचा हलवा? चला मग छान असा बनवू देते, पहिलं शिजू देते, मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर ॲड करते आणि मग खायला देते.
शिजतपर्यंत कंट्रोल होत नाही, कारण की ते जेव्हा साखर टाकली तेव्हा खायचं इच्छाच होते. मग काय, खायला घेतलं आणि खाऊन टाकलं. हा लहानपणीचा व्हिडिओ, जेव्हा आम्ही इथे राहायला आलो होतो तेव्हाचा. ही बघा छोटीशी पिऊ, तेव्हाचा व्हिडिओ. यांना म्हटलं डान्स करा, तर हे बघा, नवरात्रीची वेळ होती तेव्हा, नवरात्रीच्या वेळेमध्ये यांना गरबा करायचा होता. मग हा असा गरबा टीव्हीवर चालू होता, मग त्याच्यावरचा डान्स करत करत दोघांनी छान असा गरबा केला. दोघंही खूप डान्स करायला तेव्हा छान होते. आता दोघंही मोठे झाले तर ऐकत नाही आणि डान्स काय, घरातसुद्धा थांबत नाही, फक्त बाहेर आणि बाहेर खेळत असतात. आता हिच्या मम्मीला पण मुलगा झाला आहे आणि हिला पण भाऊ झाला आहे. आता ही छोटी पिऊ आता मोठी झाली आहे आणि आता याला बहीण होते की भाऊ होते माहीत नाही. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.